सोलापूर जिल्ह्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारी उजनी धरण आता मृत साठ्यातून उपयुक्त साठ्यामध्ये येत असल्याचं दिसतंय. 18 एप्रिल 2025 रोजी उजनी धरण हे मृत साठ्यामध्ये गेले होते. वास्तविक मायनस साठ्यातील सुमारे 22.96% पाणी हे वापरले गेले होते. मात्र मागील 10-12 दिवसामध्ये पडलेल्या मान्सूनपूर्व पावसाने उजनीतील वजा पाणीसाठा झपाट्यानं भरू लागला आहे. वास्तविक उजनीच्या इतिहासामध्ये मे महिन्याच्या कडक उन्हाळ्यात कधीच एवढा पाऊस पडला नाही, तर एवढ्या प्रमाणात धरणामध्ये पाण्याची आवक झाली नव्हती. कडक उन्हाळ्यात उजनी धरणावर 54 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. 21 मे रोजी उजनी धरण हे वजा 22.96% एवढे होते. तर मान्सूनपूर्व पावसामुळे उजनी धरण आज वजा टक्केवारीतून उपयुक्त साठ्याकडे वाटचाल करत आहे.